परदीप्याचं बघते.
काय बघा तुझं परदीपाचं काय बघती?
काय बघते? हा मग?
हा, अरे खरं आहे त्याचं.
हा?
तुझा बाप घरी येऊन गेला तर आठ दिवस घरातल्या माशा हटत नाही तर मला लागले सांगायला.
काय खरंय? काय माशा हटत नाहीत?
मग वांग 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 येतोय तसा त्यो.
माशा हटत नाही? काय घोंग घोंग घोंग? कसा?
तू सांग मला एक, त्या दिवशी जत्राला आलता बराबर, गचुर सोड गचुर सोड,
हम्म. हम्म. हम्म.
तुझा बाप जाऊन बसले होते तिथले कमीत कमी तिघ उठून गेले शेजारी बसलेले का?
त्यांना जायचं असेल.
घुम घुमट तेवढा होता अत्तरचा त्याच्या, कवा आंघोळ केली तीन कवा नाही. मला ते पाहुणा येऊन म्हणला याला आंघोळ घाला, दारू पिऊन चढीत मुतलाय काय, का घुमघुमट होता. आणि लागले मला सांगायला माया बाप आणि माया बाप.
मग तुम्ही काय म्हणले त्याला? तुम्ही काय म्हणले त्याला?
माझा सासरा मायाची लाज वाटली आणि त्याला काय म्हणू, म्हणलं आलाय पाहुणा बोरवा आलाय.
होय का? हिथंच मर, तुझं काम कर बस, नाहीतर तरपड तिकडे, मी चालले घर.
हा. हा का लयच राग आला काय? मी बी सांगितलं आमच्या इथं बोरवाला आलाय म्हणून.